HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
जो उपक्रम या भागातील सामाजिक कर्ते कार्यकर्ते निखिल पवार, आमचा उद्यान विभाग यांनी केला आहे, तो अतिशय अभिनंदनीय आहे.
या झाडांना छाटणी करून त्यांना अर्ध मेल्यासारखं किंवा त्यांचा हातपाय तोडून अर्धा खून केल्यासारखं होणार होतं. या झाडांची रिप्लांट झालं पाहिजे. या झाडांची अर्धी कत्तल करून यांचा खून होता कामा नये. गोखरू प्रजातीचं शंभर वर्षापूर्वीचं महावृक्ष झटक्यात ते तोडण्यात आलं, त्याचा खून करण्यात आला. विकासाच्या नावाने ओपन प्लेसवर समाज मंदिरं आणि पत्र्याचे शेड उभारण्यापेक्षा कुठेतरी मालेगाव शहराच्या प्रदूषणाच्या कम कमी करण्याकरता जास्तीत जास्त ओपन प्लेसेसवर वृक्ष लागवड होणं अत्यंत आवश्यक आहे. तर त्यांनी येत्या सोमवारपर्यंत असं पत्र नाही दिलं तर आम्हाला वाटतं या संदर्भात आम्हाला स्वतः सन्माननीय आयुक्तांविरोधात माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पर्यावरण मंत्री महोदय यांच्याकडे तक्रार करावी लागेल. विकास हा भकास करणारा, पर्यावरणाचा ऱ्हास करणारा आणि कुठेतरी फक्त टक्केवारीचा नसावा. हा पर्यावरण पूरक, समाजहिताचा आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून प्रदूषण कमी करणारा असावा. मालेगाव शहरातील महत्त्वाच्या रावळगाव नाका चौकापासून अजोंद्या बाबापर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या आणि कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला गेल्या वर्षभरापासून सुरुवात झालेली आहे. या कामाच्या रुंदीकरणामध्ये जे इलेक्ट्रिकल पोल होते ते अडचणीचे ठरत होते, त्यामुळे ते शिफ्टिंग करून रस्त्याच्या एका कडेला करण्याचं काम सुरू आहे. हेच करत असताना त्या पोलांवरून जाणाऱ्या ज्या इलेक्ट्रिकल तार होत्या त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणावर झाडांचं नुकसान होणार होतं. त्या तारा ओढत असताना झाड कटिंग केली जाणार होती आणि त्या तारांच्या खाली हे झाडे येणार होती. अशी चार वडाची, त्याचबरोबर नीम असेल, पापडी असेल व इतर दोन तीन झाडं, अशी सात आठ झाडं स्वातंत्र्य सैनिक नगरच्या गार्डन जवळ होती. या झाडांना छाटणी करून त्यांना अर्ध मेल्यासारखं किंवा त्यांचा हातपाय तोडून अर्धा खून केल्यासारखं होणार होतं. हे रोखण्यासाठी म- मालेगाव महानगरपालिकेच्या उद्यान विभागाला आम्ही सूचना केली की या झाडांची रिप्लांट झालं पाहिजे, या झाडांची अर्धी कत्तल करून यांचा खून होता कामा नये. गेल्या काळामध्ये काही आठच दिवसापूर्वीचा विषय आहे की याच रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामात साई बाजार समोर गोखरू प्रजातीचं शंभर वर्षापूर्वीचं एक महावृक्ष एका झटक्यात ते तोडण्यात आलं, त्याचा खून करण्यात आला. त्याविरुद्ध आम्ही सर्व वृक्षप्रेमींनी मोठा संताप व्यक्त केला होता आणि महापालिकेला संबंधित कत्तल करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती. आज त्याचा त्या अनुषंगाने पुन्हा अशी वटवृक्षाची कत्तल होऊ नये, त्याचा खून होऊ नये यासाठी मालेगाव महानगरपालिकेला सूचना करून कुठेतरी हे रिप्लांट झालं पाहिजे या हिशोबाने काल संध्याकाळपासून प्रयत्न केले असता उद्यान अधीक्षक श्रीमान निलेश पाटील साहेब यांना या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक नगरच्याच लगत गार्डन लगत रस्त्याकडेला जागा उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी हे झाडं प्लांट करण्याची गरज आहे असं सूचित केलं असता त्यांनी त्यांच्या ताफ्यासहित येऊन या ठिकाणी ते प्लांट रिप्लांट करण्यासाठी प्रयत्न केले. या कामाचे कॉन्ट्रॅक्टर पवन निकम यांनी यासाठी आवश्यक साधन सामग्री उपलब्ध करून दिली आणि जेसीबीच्या साहाय्याने मोठे मोठे खड्डे खंदून ते झाड मुळासकट काढण्यासाठीचा आजूबाजूचा परिसर मोकळा करून आणि ते मुळासकट काढून ते कशा प्रकारे रिप्लांट करता येतील याचं नियोजन करून आज आता या ठिकाणी मनपा आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी रिप्लांट करण्याचं काम झालेलं आहे.
शासनानं विविध योजना वृक्षारोपणासाठी जाहीर केल्या आहेत, जसं की एक पेड माँ के नाम किंवा प्रत्येक शालेय विद्यार्थ्यांना एक झाड आपल्या घरी लावणं किंवा महानगरपालिकेला सुद्धा एक पन्नास हजार वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट या वर्षासाठी दिलेलं आहे. त्या सगळ्याच्या अनुषंगाने वृक्षारोपणाची कार्यवाही महानगरपालिका हद्दीमध्ये चालू आहे. आज जवळपास चार ते पाच वटवृक्षाची झाडं जी की नैसर्गिकदृष्ट्या फार महत्त्वाचे आहेत. एकदम त्यांचं वय जास्त असतं, त्यापासून मिळणारे फायदेही भरपूर आहेत आणि हे दहा ते पंधरा वर्षापर्यंत हे वाढ झाड जगवणंही फार मुश्किल असतं. त्यामुळं अशी झाडं नष्ट होण्यापेक्षा त्यांचं रिप्लांट करून त्यांचा पुन्हा वापर चांगल्या पद्धतीने करून घेण्यासाठी आज जो उपक्रम या भागातील सामाजिक कर्ते कार्यकर्ते निखिल पवार, आमचा उद्यान विभाग यांनी केला आहे, तो अतिशय अभिनंदनीय आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथं जवळपास चार ते पाच वटवृक्षाची झाडं रिप्लांट करत आहोत. खरोखर ही झाडं वाढवायला फार वेळ लागतो आणि आपल्याकडे जर एवढ्या उंचीची आणि एवढ्या वयाची झाडं जर रेडीमेड मिळत असतील तर निश्चितच या सोसायटीला त्याचा फायदा आहे. म्हणून या पद्धतीनं यापुढेही शहरात अशी काही जर रस्ता रुंदीकरण असेल किंवा इलेक्ट्रिक वायरमुळं किंवा अन्य कारणामुळं झाडं मध्ये येत असतील तर त्याचं त्यांना समूळ काढून टाकण्यापेक्षा त्याचं रिप्लांटेशन करणं हे उद्दिष्ट महापालिका ठेवेल आणि त्याचा चांगला पुनर्वापर करून घेईल.
मला वाटतं मालेगाव शहराच्या पर्यावरणाचा संवर्धन व्हावं. विकास करत असताना विकासाच्या नावाने पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची संपूर्ण जबाबदारी विकासकांनी घेण्याची आवश्यकता आहे. शहरात प्रचंड प्रदूषण वाढलेलं आहे. प्रदूषणाच्या बाबतीत मालेगाव शहर रेड झोनमध्ये आहे. असं असताना मालेगाव शहराच्या पर्यावरणाच्या हितासाठी जास्तीत जास्त वृक्ष लागवड होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जुने वृक्ष जे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, शंभर वर्षापर्यंत ज्यांचं आयुर्मान झालेलं आहे अशा वृक्षांचं कत्तल होण्याऐवजी, त्यांचा खून होण्याऐवजी ते रिप्लांट करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर विकासाच्या नावाने ओपन प्लेसवर समाज मंदिरं आणि पत्र्याचे शेड उभारण्यापेक्षा कुठेतरी मालेगाव शहराच्या प्रदूषणाच्या कम कमी करण्याकरता जास्तीत जास्त ओपन प्लेसेसवर वृक्ष लागवड होणं अत्यंत आवश्यक आहे. विकास हा भकास करणारा, पर्यावरणाचा ऱ्हास करणारा आणि कुठेतरी फक्त टक्केवारीचा नसावा. हा पर्यावरण पूरक, समाजहिताचा आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून प्रदूषण कमी करणारा असावा. अशा विकासासाठी मालेगावची जनता आग्रही आहे. आणि मला वाटतं विकासाच्या नावाने ज्यांना कोणाला राजकारण करायचं असेल त्यांनी पर्यावरणाचा विचार करूनच विकासाचा मुद्दा आखावा आणि मालेगावचा विकास करावा. अन्यथा मालेगावच्या दिल्लीसारखं विस्थापितांचं विस्थापित होण्याची वेळ येऊ नये किंवा मालेगावातून प्रदूषणामुळे आरोग्यास धोका निर्माण होऊन मालेगाव बाहेर जाण्याची वेळ येऊ नये, एवढंच या निमित्ताने मनपा प्रशासनाला मी सूचित आणि विनंती करू इच्छितो.
तुम्ही आता गोखरू झाड तोडण्याचा विषय काढला, त्या संबंधात उद्यान अधीक्षक निलेश पाटील यांना विचारलं तर त्यांनी ते या बाबतीत अनुत्तरित राहिले, याबद्दल आपण काय म्हणाल?
मालेगाव महानगरपालिकेने ज्या गोखरू वृक्षाची कत्तल केली, त्याचबरोबर काल परवा देखील अशाच पद्धतीने मामलेदार गल्लीत देखील एक वृक्ष कत्तल होता होता वाचला. मला वाटतं मालेगाव महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने अतिशय सजगपणे कुठे जिथे कोणी अवैध वृक्ष कत्तल करत असेल त्यांच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. सन्माननीय उद्यान अधीक्षक श्रीमान निलेश पाटील साहेब यांना आम्ही गोखरू वृक्षाच्या कत्तलीसाठी जबाबदार असणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी गेल्या तीन दिवसापासून करत आहोत. उद्यान अधीक्षक साहेबांनी आश्वासन दिलंय की आम्ही त्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे, आम्ही कॅम्प पोलीस स्टेशनला सन्माननीय आयुक्त साहेबांच्या स्वाक्षरीने पत्र देणार आहोत. जर त्यांनी येत्या सोमवारपर्यंत असं पत्र नाही दिलं तर आम्हाला वाटतं या संदर्भात आम्हाला स्वतः सन्माननीय आयुक्तांविरोधात माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पर्यावरण मंत्री महोदय यांच्याकडे तक्रार करावी लागेल की सन्माननीय आयुक्त महोदय हे वृक्ष अवैध वृक्षतोडीला पाठीशी घालत आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्यांना पाठबळ देत आहेत. मालेगाव शहरात सर्वात महत्त्वाचं पर्यावरण आहे आणि पर्यावरण असेल, नैसर्गिक साधन सामग्रीचा आपण संवर्धन करू तरच हे शहर राहण्यालायक राहील असं माझं मत आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.